उन्हाळा सुरू झालेला आहे. संध्याकाळचा वेळ आपल्याला काहीतरी रोज संध्याकाळी काहीतरी चटकमटक खावंसं वाटतं आणि ते काय करायचं, काय खायचं असं आपल्याला रोज वेगवेगळ्या आपल्याला प्रश्न पडत असतात. मुलांनाही काहीतरी छान हवं असतं आणि आपल्यालाही हवं असतं. तर सगळ्यात त्याच्यातला अगदी आवडीचा सगळ्यांचा पदार्थ म्हणजे रगडा पॅटीस. चाटचे वेगवेगळे प्रकार आपण करतो, पाणीपुरी करतो आपण आणि दहीशेव बटाटापुरी करतो. तसंच हा रगडा पॅटीस. याची सगळी तयारी जर आधी केलेली असेल तर आपल्याला कुणी आलं तरी हा पदार्थ खूप छान पटकन आपण सर्व करू शकतो आणि खूप कलरफुल आणि टेम्पटिंग असा हा पदार्थ आहे. तर तो कसा करायचा ते आपण पहिल्यांदा बघूयात. त्यासाठी मी काय केलं, आठ मध्यम आकाराचे बटाटे घेतले, ते कुकरमध्ये उकडले आणि ते छान गार झाल्यावर ते सोलून मी जाड किसणीने किसून घेतले. तुम्ही हाताने बारीक केले तरी हरकत नाही, पण मी ते किसणीने किसून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने तो माझा किस तयार आहे. आणि सोलून घेतले आणि किसून घेतले आता आपण ते बटाटे. हे जे मी आठ बटाटे घेतले ते साधारण प्रत्येक माणसाच्या अंदाजाने साधारण चार ते पाच जणांना हे सगळं आपल्याला पुरणार आहे. नंतर आठ लसण मिरच्या, नंतर सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आलं, हे पण आता आपण बारीक करून घेणार आहोत. ते आता मिक्सरमधनं मी आता मी बारीक करून घेते आहे ना. आता आपण हे बारीक केलेलं आहे, हे पण आपण या बटाट्यातच घालणार आहोत, कारण आपल्याला नुसतं एकाच चवीचे फक्त मीठ घालून आणि फक्त हळद घालून असं न करता आपल्याला या पॅटीसला पण छान चव यायला पाहिजे की नाही, म्हणून मी त्याच्यामध्ये आता मिरची आणि ते सगळं घातलं, मीठ घातलं आणि आता आपण त्याच्यामध्ये थोडीशी हळद घालूयात. एक मिनिट मी ते हळदीचा डबा घेते. हो, हळद घालूयात आता आपण त्याच्यामध्ये, म्हणजे त्याला छान रंग येतो. आणि हे आता आपण छान सगळं व्यवस्थित मळून घेऊयात. याच्या हेच हा जो बटाटा आहे आपण व्यवस्थित गार करून घेतलेला आहे, त्यामुळे त्याच्यात कॉर्नफ्लोअर म्हणा किंवा ब्रेड क्रम्स असं काहीही घालायची स म्हणजे काही गरजच नाही आहे. हं, हे आता आपण छान मऊसूत एकत्र करून घेऊयात आणि त्याचा गोळा तयार करूयात. अशी आपण परात हलवत हलवत एखादी गोष्ट केली तर ती पटकन मिक्स होते, डबल काम होतं ना आपलं. ठीक आहे, आता आपला हा गोळा व्यवस्थित तयार झालेला आहे. खूप जर तुम्हाला असं वाटलं की खूप सैल झाला आहे, कधी कधी आपण गरम बटाटे असताना जर किसले तर ते सैल होतात, मग त्यावेळेला तुम्ही ब्रेड क्रम्स म्हणा किंवा कॉर्नफ्लोअर घालू शकता. आता आपण चटणी करून घेऊयात. तो जर आपण गोळा बाजूला ठेवूयात. आता आपण हिरवी चटणी करूयात. त्यात पाच सहा मिरच्या, आता माझ्या घरचा फ्रेश असा पुदिना आहे, पंचवीस तीस पुदिन्याची पानं, ही आपल्याला छान हिरवी चटणी एकदम मस्त दिसायला पाहिजे, त्यामुळे मी त्याच्यामध्ये आता आपण कोथिंबीर घालणार आहोत. भरपूर कोथिंबीर पण मी घातलेली आहे. कोथिंबीर पण पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली आहे. एक वाटीभर कोथिंबीर आहे. ह्या सगळ्या गोष्टी मी स्वच्छ धुतलेल्या आहेत. नंतर थोडंसं मीठ घालणार आहोत आपण त्याच्यामध्ये. आपल्याला जितकी चव पाहिजे तितके थोडंसं आपण मीठ घालून घेणार आहोत त्याच्यात. आणि आता हे हिरवं कसं राहणार, तर त्याच्यात काहीही आंबट घातलं तर ते हिरवं राहील. लिंबू असेल तर किंवा व्हिनेगर, तर मी ह्याच्यामध्ये दोन चमचे आता व्हिनेगर घालते आहे. व्हिनेगर कुठल्याही किराणाच्या दुकानात हल्ली मिळतं. हे दोन चमचे व्हिनेगर मी घालते आहे. आणि आता हे आपण बंद करून मिक्सरमधनं मस्त एकदम बारीक अशी छान हे अशी वाटून घेऊयात आणि ही चटणी आपली छान तयार होईल. ओके, मी छान वाटून घेते मिक्सरमधनं. आहे ना, मस्त रंग आला आहे. ही आपली छान अशी चटणी तयार आहे. चिंचेची चटणी पण आपण तयार करून ठेवलेली आहे. नंतर कोथिंबीर बारीक चिरलेली आहे, ही पण बारीक चिरून धुवून घेतलेली आहे कोथिंबीर. अजून आपल्याला त्याच्यात टमाटा बारीक चिरलेला आहे. दोन टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेले आहेत. तीन चार कांदे, आपल्याला ह्या मसाला भरपूर पाहिजे आहे घातलेला वरनं, आणि तीन चार कांदे आणि एक वाटी भिजवलेला जो पांढरा वाटाणा असतो तो मी थोडासा चिमूटभर सोडा घालून उकडून घेतलेला आहे. आधी तो मी दोन चार तास भिजत घातलेला होता. आता ही चिंच गुळाची जी चटणी आहे ती मी त्याच्यात चार पाच चमचे घालते आहे आणि आपण जी हिरवी चटणी केली ना ती पण मी त्याच्यात घालते आहे. मीठ घातलं मी चवीनुसार. हा रगडा करणं पण अशा पद्धतीने केला ना तर त्याला खूप छान चव येते. नुसतीच त्याच्यामध्ये नुसतीच ते वाटाणे आणि मीठ असं नाही चांगलं लागत. जिरेपूड मी घालते, अर्धा चमचा त्याच्यात घातलेली आहे आणि धनेपूड एक चमचा घातलेली आहे. असं हे आपलं छान सगळं आता रगडा तयार आहे. हा आता मी छान खळखळ उकळायला ठेवणार आहे. थोडीशी हळद घालून घेऊयात रंगापुरती. त्यामुळे आपल्या रंग जो रगडा आहे त्याची खूप छान सगळी चव होते आहे. त्यात पाणी जरा जास्त घातलं आहे मी, कारण आपण ते खूप छान खळखळ उकळून घेणार आहोत. मीन व्हाईल हे आपण आपण जो बटाटा मगाशी जो भिज करून ठेवला होता की नाही गोळा, त्याचे असे पॅटीस मी वळून घेणार आहे. असे सगळे पॅटीस आपण वळून घेणार आहोत. एकीकडे मी तवा पण तापायला ठेवलेला आहे. हे पॅटीस नुसतेसुद्धा मुलं येता जाता खातात, म्हणजे आपण करत असतानाच त्याच्यातले बरेचसे पॅटीस खपतात, त्यामुळे करत असतानाच आपण जरा जास्त करायला पाहिजे. असे हे पॅटीस मी आता करून घेतले आणि तव्यावर आपण हे अशा पद्धतीने ठेवून छान भाजून घेऊयात.
थोडंसं तेल घालायचं त्याच्यामध्ये, जास्त तेल नाही घालायचं. आणि ते दोन्हीकडनं आपण खरपूस भाजून घ्यायचे आहे. असे थोडेसे गुलाबीसर आपण छान ते पॅटीस भाजून घ्यायचे. असे अशा पद्धतीने आपण सगळे पॅटीस भाजून घेऊयात. आता दोन्हीकडनं हे पहा, दोन्हीकडून छान भाजलेले आहेत पॅटीस. साधारण पंधरा ते सोळा पॅटीस त्याच्यामध्ये झाले, म्हणजे एका बटाट्यात दोन पॅटीस होतात असं धरून चालायला हरकत नाही. आता आपली सगळी तयारी आहे, कांदा, कोथिंबीर, शेव, हिरवी चटणी, चिंचेची चटणी अशी ही सगळी तयारी आपण केलेली आहे. आणि आता आपण आपली डिश लावायला घेऊयात. आणि उकळलेला आपला जो रगडा आहे तो आहे, धनेपूड, तिखट आणि जिरेपूड आपण वरनं घालणार आहोत त्याच्यावर. ठीक आहे, तर आपण आता ही डिश लावायला घेऊयात. त्याच्यात पहिल्यांदा मी आपले ह्या ज्या पॅटीस केलेले आहेत ते पॅटीस घालते. आणि हा रगडा जो आहे हा एकदम गरम आहे, तो आपण त्याच्यावर ओतणार आहोत. एक वाटी पांढरे वाटाणे मी भिजत घातले पाच सहा की तास आणि मग ते थोडासा सोडा घालून व्यवस्थित शिजवून घेतले. आता आपण ह्याच्यावर कांदा, कोथिंबीर, टमाटा, बारीक शेव हे सगळं घातलेलं आहे. नंतर धने जिरे पूड पण आपण घालणार आहोत. त्याच्या आधी ही हिरवी चटणी घातलेली आहे. नंतर चिंचेची चटणी केलेली आहे मी, त्याची रेसिपी मी दाखवीनच कधीतरी. तर ही चिंचेची चटणी आपण त्याच्यावर घालणार आहोत. धनेपूड, जिरेपूड आणि तिखट असं सगळं मस्त घातलेलं आहे. आणि आज आपली ही सगळी डिश छान तयार आहे. तर आता मलाही राहवत नाही आणि घरच्यांनाही राहवत नाही आहेत, त्यामुळे आता ही आपण थोडीशी टेस्ट करून बघूयात. आहे, छान रंग आलेला आहे. अशा पद्धतीने सगळ्या डिश आपण ते भरून सर्व करू शकतो. आपण फक्त या रगडामध्ये पाणी जरा जास्त घालायचं बरं का, कारण हे आपण त्या पॅटीसवर वगैरे घातलं की ते पटकन त्याचं पाणी आळतं, त्यामुळे पाणी जरा व्यवस्थित घालायचं. तर अशा पद्धतीने हा आपला रगडा तयार आहे. मस्त रंग आलेला आहे, मस्त वास आहे. आणि याच्यामध्ये मी शेव जी घेतली ती दोन नंबरची शेव घेतली आहे, अगदी झिरो नंबरची घेतलेली नाही, त्याच्यापेक्षा थोडीशी मोठी की अशी शेव मी घेतलेली आहे. तर तुम्हीही हा रगडा पॅटीस नक्की करून बघा आणि मला सांगा कशी झाली ते. तुमच्या अभिप्रायाची, तुमच्या कॉमेंटची मी वाट बघते. माझा channel cook with Teja subscribe करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका, कॉमेंट करायला विसरू नका. अन्नपूर्णा आणि अन्नदाता सुखी भव.